नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार. या आपण सर्वजण लाईव्ह वरती. ला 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 ला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट करा. सद्गुरुदेव की जय. कबीरा सब जग निर्धना धनवंता ना कोय, अरे धनवंता सो जानिए हो राम नाम धन होय. चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, दुई पाटन के बीच में साबुत बचा ना कोय. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रभाकर ताम्हाणे आणि आपला चॅनल आहे लेण्याद्रीचा राजा. आपलं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज कमेंट करा. आदरणीय आर के भाऊ आलेले आहेत लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद आर के भाऊ. आपलं तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आर के भाऊ, आपली तब्येत कशी आहे? आपल्या मानेचं दुखणं कसं आहे ते सांगा. आणि आर के भाऊ बोलताय छत्रपती शिवाजी महाराज की जय. लाईक डन केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय राजेश भाऊ, आपलं सहर्ष स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आणि राजेश भाऊ बोलतात छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप छान. आर के भाऊ, आपली तब्येत कशी आहे सांगा. चहा पाणी झालाय का आपला? नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे प्रभाकर भाऊ, आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे लेण्याद्रीचा राजा या चॅनलकडून. बोला.
मेसेज अडकले होते. मेसेज करा पुढे, कमेंट करा. राजू भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. कमेंट करा प्लीज. कमेंट येत नाहीये मला. सद्गुरुदेव की जय. आर के भाऊ एक कमेंट करा प्लीज. कमेंट येत नाही मला, कमेंट करा प्लीज. ऑल मेसेज आहेत. टॉप मेसेज केले, पुन्हा ऑल मेसेज केलेत. मला कमेंट येत नाही पुढे. Welcome to live chat. Remember the guard the privacy and abide community guidelines. कमेंटच येत नाही पुढे. आर के भाऊ कमेंट येत नाहीत. थांबा मी कट करतो, पुन्हा जोडतो.